एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घेऊ याच्याबरोबर. आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाला. मीडियाचे बांधव म्हणले, नाही नाही, ते फडणवीस साहेब म्हणले एका चॅनल की मी अडवत नाही. ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही. आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत 8 महिने झाले का द्यायना? याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्यावेळेस यांनी काम करू दिलं नाही. आज
त्याला वाशीला थांबण्यात आले होतं. आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर का आझाद मैदानात?
बोली नाही ना आता.
का आझाद मैदानात?
आता बोली नाही ना मध्ये.